फक्त 135 रुपयाला तुम्हाला येणार आहे बॉक्समधला आयटम. फक्त 277 रुपयामध्ये साडी येणार आहे. तुम्ही साडी फक्त 350 रुपयाला येणार आहे या ठिकाणी. नमस्कार, वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज तुमच्यासमोर भरपूर व्हेरायटी मी कव्हर करणार आहे या ठिकाणी. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्टमधली साडी आहे, फक्त आणि फक्त 308 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. एकदम सॉफ्ट साडी आहे. स्क्रीनशॉट घेऊन देखील या ठिकाणी येऊ शकता. भिवंडीतील सर्वात मोठं गोडाऊन आहे या ठिकाणी. जर तुम्हाला टर्कीमध्ये पाहिजे असेल, शिफॉनमध्ये पाहिजे असेल, जॉर्जेटमध्ये पाहिजे असेल डेलिव्हरीसाठी, ते देखील साड्या तुम्हाला या ठिकाणी मिळतील. जर तुमच्या घरी लग्नाचा बस्ता असेल ते देखील तुम्ही या ठिकाणी करू शकता. तुम्ही माझ्या आजूबाजूला साड्या बघू शकता, भरपूर साड्या या ठिकाणी आहेत. तुम्हाला बॉक्समधला आयटमचे खासियत तुम्हाला सांगतो. हे जो आयटम आहे ना, फक्त 135 रुपयाला तुम्हाला येणार आहे बॉक्समधला आयटम. फक्त 135 रुपयाला येणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर तुम्ही साडी बघू शकता, किती सुंदर साडी आहे बघा, किती सुंदर साडी आहे बघा, एकदम सुंदर साडी आहे. फक्त 387 रुपयाला येणार तुम्हाला साडी. बघू शकता किती सुंदर साडी आहे. भरपूर असे आर्टिकल असतात या ठिकाणी. तुम्हाला हे साड्या तुम्ही या ठिकाणी बघू शकता. माझ्या या साईडला पण तुम्ही प्रिंटेडमध्ये पण साड्या या ठिकाणी बघू शकता. तुम्ही बघा, तुम्ही किती सुंदर साडी आहे प्रिंटेडमध्ये. तुम्हाला फक्त 350 रुपयाला येणार आहे या ठिकाणी. हे होलसेल प्राईस आहे, मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला या साड्या मिळणार आहेत. तुम्ही बघू शकता कोणाला व्हाईटमध्ये बॉर्डरच्या जर साड्या हव्या असतील त्या देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही बघू शकता 508 रुपयाला तुम्हाला ही साडी येणार आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 100 पीस पाहिजे, 50 पीस पाहिजे, सर्व पीस तुम्हाला या ठिकाणी मिळतील. हळदीसाठी आम्हाला सेम रंगाच्या साड्या हव्यात, सेम रंगाच्या सिल्कमध्ये साड्या हव्यात, भारी दाखवा जरासं, असे भरपूर बोलतात. तर तुम्हाला ही 1200 रुपयाला घेऊन आलेलो आहे. तुम्हाला साडी तुम्ही बघू शकता या ठिकाणी हळदीसाठी. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सेम 10 पीस पाहिजे, 20 पीस पाहिजे, 30 पीस पाहिजे, सगळे पीस तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी 277 रुपयामध्ये साडी येणार आहे. तुम्ही साडी बघू शकता, 6 ते 7 कलर तुम्हाला या ठिकाणी असणार आहेत. याच्यामध्ये जर फॅन्सीमध्ये तुम्हाला आणखीन आर्टिकल हवे असतील ते देखील तुम्हाला मिळणार आहे या ठिकाणी 496 रुपयाला फक्त. जी प्राइस मी देतो त्या प्राइसमध्ये तुम्हाला मिळणार आहे. स्क्रीनशॉट घेऊन पण तुम्ही देखील या ठिकाणी येऊ शकता. भरपूर आर्टिकल आमच्याकडे असतात. 15 लाख साड्यांचा स्टॉक अवेलेबल असतो या ठिकाणी. भिवंडीतील सर्वात मोठे होलसेल साड्यांचे मॅन्युफॅक्चरर आहेत. जर कोणाला बिझनेस जरी करायचा असेल ना तरी देखील त्या या ठिकाणी येऊ शकतो. ही जी माझ्या हातामध्ये फॅन्सी साडी बघा, फॅन्सी साडी किती सुंदर साडी आहे बघा. फॅन्सी मार्केटमध्ये 4000 5000ला विकली जाते, फक्त 2900 रुपयाला तुम्हाला येणार आहे. तुम्ही साडी बघू शकता. इथं पदर मी तुम्हाला दाखवतो ओपन करून. बघा साडी किती सुंदर साडी आहे, बघू शकता. पूर्ण साडीच ओपन करतो आता. हे बघा साडी, हे स्क्रीनशॉट घेऊन पण येऊ शकता मित्रांनो. तुम्हाला मी डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय मी, तर त्याच प्राइसमध्ये तुम्हाला मिळणार आहे. जो रेट दिलेला आहे त्याच रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तुमची कुठल्याही प्रकारची फसवणूक या ठिकाणी होणार नाही, कारण की सर्व कस्टमरचा आम्ही मान ठेवतो, रिस्पेक्ट ठेवतो. साडीचा व्यवसाय हा असा असतो जो वर्षानुवर्ष चालत असतो. जर आज तुम्ही एकदा आमच्याकडे व्हिजिट केली तर तुम्हाला भविष्यामध्ये तुम्हीच आम्हाला ते कस्टमर रिकमेंड करून पाठवत असतात. त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला सर्व्हिस देण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो या ठिकाणी. तुम्ही साड्यांमध्ये आर्टिकल बघू शकता, किती युनिक आर्टिकल आहे. 350 रुपये फक्त. बघा 350 रुपये. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन देखील भरपूर ठेवलेले आहे. तुम्हाला 6 कलर भेटतील याच्यामध्ये. कॅटलॉगमध्ये जरी तुम्हाला पीस हवे असतील तरी देखील तुम्हाला कॅटलॉगमध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी पीस मिळणार आहेत. बघा अशा प्रकारे भरपूर पीस असणार आहेत, तुम्हाला कॅटलॉगमध्ये सर्व दाखवता येणार नाही. जर तुम्हाला ब्लाऊज पीसमध्ये हवे असतील, ब्लाऊज पीस देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तुम्ही ब्लाऊज पीस बघू शकता, किती सुंदर सुंदर ब्लाऊज पीस. 10 रुपयापासून ब्लाऊज पीसची चालू आहे. 75 रुपयापासून साड्यांची सुरुवात चालू आहे. तुम्हाला फ्रेशमध्ये साड्या मिळणार आहेत. लग्नामध्ये बस्त्यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या साड्या असतात का बाबा हळदीला आम्हाला पिवळ्या कलरमध्ये बस्त्यासाठी वाटण्याच्या साड्या असतात. बजेट असतो त्यांचा 200, 250, 300 रुपयापर्यंत आहेत का दाखवा दादा, आम्हाला लोकांना द्यायचं आहे पण चांगलं द्यायचं, त्यांनी घातलं पाहिजे. तर त्या हिशोबाने तुम्ही साड्या बघू शकता, पूर्ण येल्लोमध्ये साड्या आहेत. या लवकरात लवकर जूनमध्ये जर तुमचं लग्न असेल तर लवकर या, व्हिजिट करा, तुम्ही घ्या, कारण की भरपूर ठिकाणी तुम्हाला सेम डिझाईन सेम कलरच्या साड्या मिळत नाहीत. पण वहिनी साहेबमध्ये तुम्हाला कमीत कमी ॲट the time 25 ते 30 आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी डेली तुम्हाला भेटत राहतील, जे सेम कलर सेम डिझाईनच्या साड्या या ठिकाणी असतात. तर स्क्रीनवर नंबर आमचा चालू आहे. जर तुम्हाला काठापदराच्या साड्या पाहिजे असतील, बघा सेम टू सेम मी तुम्हाला बोललो होतो, आणखीन एक आर्टिकल सेम टू सेम दाखवते बघा. या पण साड्या सगळ्या सेम टू सेम आहेत. तुम्हाला ऑप्शन्स भरपूर भेटणार आहेत. जर व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरती बघत असाल तर यो व्हिडिओ तुम्ही जर जूनमध्ये कोणाचं लग्न असेल तर त्यांना रिकमेंड देखील करू शकता. या ठिकाणी पैठणीमध्ये बघा असे पूर्ण गट्टे टू गट्टे येत राहतात. इथं माल रोजचा रोज माल येत राहतो. भरपूर मोठं गोडाऊन आहे, भरपूर मोठं गोडाऊन आहे या ठिकाणी. हे बघा 75 रुपये चॉईस देखील करून तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. 75 रुपयाच्या साड्या आहेत. भरपूर युनिक ट्रेंडिंग कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनेलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. आमचे ऑफर देखील चालू होणार आहेत भरपूर. तर फटाफट स्क्रीन नंबर चालू आहे. आमचा पत्ता आहे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं godown, opposite Parsik bank, Narpoli petrol पंपाच्या बाजूला. जर तुम्ही भिवंडी रेल्वे स्टेशनवर येणार असाल तर मोजक्या 5 मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला आमचं गोडाऊन भेटणार आहे. अधिक माहितीसाठी नंबरवरती कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. Thank you.